नमस्कार. आज ठाणे आयकॉन दोन हजार पंचवीस हा जो आपला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपलं महानगर, my Mahanagar dot com, only Manini आणि मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि नाशिक अशा ज्या पाच आवृत्त्या आम्ही प्रकाशित करतो, त्या अनुषंगाने आज मला इथे बोलण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल जे उपस्थित आहेत, जे आमचे सर्व वाचक आहेत, या सर्वांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. तसेच आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रमुख पाहुणे म्हणून अनेक जण येणार होते, मात्र आपण ठाण्यातील असल्यामुळे आपल्याला कल्पना असेल की स्थानिक आमदार संजय केळकर सरसुद्धा ह्या कोर्टाचा जो आज शुभारंभ होत आहे त्या कार्यक्रमाला सुद्धा होते, पण त्यांनी विनंतीला मान देऊन ते आलेले, कारण सर्व व्ही आय पी हे तिकडे आहेत. तरी पण आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. मी संजय केळकर हे ज्यावेळी विधान परिषद सदस्य आणि आताचा त्यांचा तिसरा टर्म, मी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये ज्यावेळी मी स्वतः रिपोर्टिंग करत होतो, मागील पाच वर्ष डे टू डे रिपोर्टिंग करण्याचा योग येत नाही, टीम असते, त्यावेळी मी बघितलेलं आहे की ठाणेविषयक ज्या काही समस्या असतात आणि एखादा विषय त्यांनी जर मांडला तर तो पूर्णत्वास नेण्यापर्यंत त्यांचे जे काय पत्रव्यवहार, फॉलोअप असतो आणि ते डाऊन टू अर्थ आहेत, म्हणजे ते समोर आहेत म्हणून मी सांगत नाही, त्यांनी जर सांगितलं नाही तर कोण त्यांना म्हणणारसुद्धा नाही, एवढं डाऊन टू अर्थ आहे. मात्र कामाच्या रूपाने ते तिसऱ्यांदा निवडून आले आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत केलं पाहिजे. आपलं महानगर, जसं अमोलने सांगितलं की आपलं महानगर या पेपरमध्ये, यूट्यूब चॅनल म्हणा, ओनली मानिनी म्हणा, याच या माध्यमातून आम्ही श्रमिक, कष्टकरी जे शोषित असतील, त्याच पद्धतीने जे ज्यांना कुठलं तरी प्रयोगशील कुठलीही गोष्ट करायची असते किंवा नवीन काहीतरी कोणत्याही क्षेत्रामध्ये एखादी गोष्ट करायची असते, जसे तुम्ही आता पुरस्कारर्थी आहात, ज्यामध्ये अनेकांना समाजसेवेची आवड असते, अनेकजण त्या त्या क्षेत्रामध्ये कोणत्याही पद्धतीचं आपल्याला पुढे काय फळ मिळेल हे न पाहता हे वर्षानुवर्ष तुम्ही काम करत असतात, तर त्याचा कुठेतरी गौरव करावा. आणि हा घरगुती कार्यक्रम आहे, तुमच्या लक्षात येत असेल की घरगुती कार्यक्रमामध्ये फार मोठा झगमगाट नसतो, घरगुती कार्यक्रमामध्ये आपल्या घरात जसा कार्यक्रम असतो त्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. त्यामुळे तुमच्या कार्याची योग्य ती दखल आम्ही घेतलेली आहे. आपलं महानगर ठाण्यामध्ये येऊन हे पाचवं वर्ष आहे. पहिले दोन वर्ष म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार वीसला आम्ही ठाणे आवृत्ती लॉन्च केली.
अ, साधारण अ, एक सव्वा महिन्यामध्येच केळकर साहेब अ, कोरोनासारखी महामारी आली, तर आपल्या सर्वांना माहिती की दोन वर्ष आपण त्या सगळ्या फेसमध्ये गेलो. मागील तीन वर्षापासून आपण थोडंसं इस्टॅब्लिश होते सगळेजण, म्हणजे पेपर म्हणा, तुम्ही म्हणा, जे जे अ, अ, कामधंद्यावर जातात, जे- जे जे उद्योजक असतील. त्यामुळे आता मी ठरवलं की आता या वर्षीपासून दरवर्षी असा हा ठाणे आयकॉन दोन हजार पंचवीस हे आमचं पहिलं वर्ष आहे. ही संपूर्ण कल्पना, ह्याचं सगळं संयोजन अ, अमोलचं आहे. मात्र एवढं सांगायला आनंद वाटतो की ठाणे हा खूप मोठा जिल्हा आहे. आता पालघर जिल्हा थोडासा त्यातून अ, वेगळा करण्यात आला आला. सुरुवातीच्या काळामध्ये आ- आपल्या सर्वांना माहिती आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर जिल्ह्यात सुद्धा समावेश होता. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक जण हे कायम आपल्या माणुसकीला पुढे नेण्यासाठी हे कायम अ, झगडत असतात. अ, म्हणजे त्यामध्ये अनास अनाथाश्रम चालवणारे असतील, त्यामध्ये अ, अ, अपंग किंवा दिव्यांग मुलांना सांभाळणारे असतील, एक वेळचं आपल्या घरचं जेवण देणारे अशा काही महिला असतील, अनेक अ, ज्यांचे अ, या ठिकाणी सत्कार होतो आहे, त्यांनी आपल्याप्रती म्हणजे समाजाला काहीतरी देणं लागतं आणि ते देणं देतेवेळी कोणत्याही पद्धतीची त्यांनी अ, अ, अपेक्षा ठेवली नव्हती. या सर्वांचा आपण या ठिकाणी सत्कार करतो आहे. छोटेखानी हा सोहळा आहे. स्वतः जातीने आमदार अ, संजय केळकरजी उपस्थित राहिले, याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा अ, आभार व्यक्त करतो आणि मला दोन मिनटं संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद.